उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपुरात विठ्ठलाची महाआरती. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपुरात आज शिवसैनिकांनी एकत्र येऊन संत नामदेव पायरी इथं महाआरती केली. उद्धव ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभावे तसेच उद्धव ठाकरे यांच्या आत- हातून महाराष्ट्रातील जनतेची सेवा व्हावी या भावनेनं शिवसैनिकांनी एकत्र येऊन विठ्ठलाची आणि संत नामदेव पायरीची पूजा करत महाआरती केली आहे.
PANDHARPUR शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय माजी मु- माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिर नामदेव पायरी येथे महाआरतीचे आयोजन केले होते. तसेच अ, मु- अ, गोपाळपूर मातोश्री वृद्धाश्रम येथे मिष्टान्न भोजनाचे आयोजन केलेले आहे. इथ- इथून हा? त्याच त्याचबरोबर पांडुरंग रुक्मिणीच्या चरणी आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उदंड आयुष्यासाठी अ, प्रार्थना करणार आहोत.